फुलांची भेट एक गाव होते तिथे पुष्कळ घरे होती काही घरांभोवती फुलांची फळांची झाडे होती वाऱ्याच्या झुळकीने गार वाटायचे झाडांवरच्या फुलांचा वास सगळीकडे दरवळायचा अशा एका घरात राधा मावशी राहत होत्या एकट्याच होत्या त्या सारख्या याना त्या कामात मग्न असायच्या बागेत काम करायची त्यांना खूप हौस होती कुणी विचारले तर म्हणायच्या ही झाड हेच माझे मित्र त्यांना लहानाचं मोठं करणं त्यांच्याशी गप्पा मारणं यात वेळ कसा जातो समजतच नाही त्यांच्या बागेत खूप प्रकारची फुल झाडे होती येणारा जाणारा प्रत्येक जण बागेजवळ क्षणभर थांबायचा फुलांकडे बघत राहायचा आनंदित व्हायचा ते पाहून राधा मावशींना खूप बरे वाटायचे जवळच शाळा होती शाळेत जाणाऱ्या मुली बागेशी थांबायच्या मी म्हणायच्या किती सुंदर फुलं आहेत ग मला तर वाटतं तोडावी आणि डोक्यात घालावी एक दिवस मुलींनी हे धाडस केलेत फुले घेऊन मुली निघून गेल्या राधा मावशी बागेत येऊन बघतात तो काय वेलींवर फुले नाहीत कोणी बरे तोडली असावीत फुले दुसऱ्या दिवशी कोणी बघत नाहीचे पाहून मुली बागेत शिरल्या तो त्यांना काय दिसले कालच्या वेलींवरून फुले तोडली होती ती वेल अगदी लहान झाली होती अय्या वेल कशी तुटली का बरं तोडली कोणी किती सुंदर फुलं यायची तिला मुलींची कुजबूज राधा मावशींनी ऐकली घरातून त्या बाहेर आल्या त्यांना बघून मुली पळून जाऊ लागल्या राधा मावशी त्यांना म्हणाल्या अग अशा पळून जाऊ नका तुम्ही तोडलीत ना फुलं का तोडलीत विचारल्याशिवाय शिवाय मावशी किती सुंदर फुले आहेत हो आम्ही शाळेत जाताना बघतो ना तेव्हा वाटतं गजरे करावे आणि अगं मुलीच तुम्ही वाटायचंच डोक्यात गजरे घालावे असं आणि मुलांनाही फुलं आवडतातच की फुलं तोडायला वेळ लागत नाही पण वेली झाडं लावायला ती मोठी व्हायला वेळ लागतो पुन्हा नाही असं करणार एवढ्यांना नाही भागायचं आज मी तुम्हाला काम सांगणार आहे आता मात्र मुली चांगल्याच घाबरल्या घरात निघून गेलेल्या मावशी हातात वेलीच्या छोट्या छोट्या फांद्या घेऊन आल्या वेली छाटायला आल्या होत्या आज मी तुम्हाला वेलींच्या फांद्या देणार आहे त्या तुम्ही आपापल्या घरी नेऊन लावायच्या रोज पाणी घालायचं काळजी घ्यायची वेलींवर सुंदर फुलं येतील फुलं झाडावरच छान दिसतात आणि खूप वेळ ताजी देखील राहतात कधी वाटलं तर थोडी तोडायची आणि गजरे घालून मला दाखवायला यायचं मुली शांत झाल्या मनातून खजील झाल्या फांद्या हातात घेऊन घरी गेल्या आपापल्या घरी त्यांनी फांद्या लावल्या जसे दिवस जाऊ लागले तसे जमिनीत लावलेल्या फांद्यांना हिरवे धुमारे दिसू लागले चिमुकल्या कळ्या फांद्यांवर डोलायला लागल्या एक दिवस सगळ्या मुलींनी ठरवले की आपण राधा मावशींकडे जायचे त्यांना एक लहानशी भेट द्यायची सकाळी सकाळी मुलींचा घोळका दारात आलेला पाहून राधा मावशींना आनंद झाला काय मुलींनो कुठे होतात इतके दिवस रागावलात की विसरलात मावशीला नाही हो मावशी विसरू कशा आम्ही तुम्हाला आम्ही आज तुमच्यासाठी एक भेट वस्तू आणली आहे ही फुलं की नाही आम्ही तुमच्यासाठी आणलीत तुम्ही वेलीच्या फांद्या छाटून आम्हाला दिल्या होत्या ना त्या घरी लावल्या त्याचीच ही फुलं आहेत